नमस्ते मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया मन धागा धागा जोडते नवा. सुखदा ही सार्थकच्या ऑफिसमध्ये आलेले असते व ती येऊन चेअरवरती बसलेली असते. तेवढ्यात तिथे सार्थक येतो व तिला म्हणू लागतो, तू चेअरवरती का इथे का बसलीस बरं? तुला बाकी इथे 3 चेअर होते, तिथे का नाही बसलीस? सुखदा म्हणू लागते, आता काय झालं, चेअर होते म्हणून मी इथे बसले ना, एवढं काय त्यात? तर सार्थक म्हणतो, तुला कळत नाही का, इथे 3 चेअर होते, ते सोडून तू इथेच का बसलीस बरं? सुखदा म्हणू लागते, अरे हो, पण इतकं रिॲक्ट होण्यासारखं काय आहे त्याच्यामध्ये आणि इतकं रूडली का वागत आहेस तू? मी गेस्ट म्हणून आले आहे नाही ते. सार्थक म्हणू लागतो, हो पण तुला कळत नाही का कसं वागावं काय वागावं, आणि इथे 3 चेअर होते ते सोडून तू ह्याच चेअरवरती का बसलीस बरं? सुखदा म्हणते, आता ह्या चेअरमध्ये इतकं काय आहे आणि असे का बोलत आहेस तू आणि इतकं रूडली का वागत आहेस बरे? सार्थक वॉचमॅनला बोलवू लागतो व त्याला विचारू लागतो, हिला आत कसं काय बरं सोडलंस तू? सांगितलं होतं ना कोणाला हे आत सोडायचं नाही म्हणून. सुखदा सांगू लागते, त्याची काहीही चूक नाही, मी स्वतःहून इथे आलेले आहे. सार्थक म्हणतो, तुझी स्वतःहून चुकी आहे ना, मग तू आधी इथून बाहेर निघ, इथे थांबायचं नाहीस. सुखदा म्हणू लागते, गेस्टला कोणी गेट आउट म्हणतं का? उलटं त्यांना थांबवतात आणि बसवतात आणि उलट तू जा म्हणत आहेस, हे फार चुकीचं आहे. सार्थक म्हणतो, हो तसंच आहे मी, तू आधी इथून निघ. तसे बोलून तो तिथून निघून जातो. सुखदा वॉचमॅनला विचारू लागते, इतकं या चेअरमध्ये आहे तरी काय? पुढे आपण पाहतो सुखदा घरी निघत असते. निघत असताना वाटेमध्ये सार्थकचा भाऊ तिला भेटतो. तो विचारू लागतो, सुखदा तू एकटी अशी कसं काय बरं फिरत आहेस आणि ऑफिसला गेली नाहीस का सार्थकच्या? ती सांगू लागते, हो जाऊन आले मी, पण तो फार बिझी होता तिथे म्हणून मी आले परत निघून. सुखदा म्हणू लागते, पण तो हा इतका खडूस का आहे बरं आणि असे का वागतो रोडली? कसं आहे, तुम्ही त्याला माणसामध्ये आणा, त्याला खेळवा, हसवा, त्याला काहीतरी शिकवा. सार्थकचा भाऊ सांगू लागतो, तुला काय वाटतं आम्ही हे काय करून पाहिलं नाही? मी डॉक्टर आहे, हे सर्व उपाय मी करून पाहिले आहेत, पण त्याच्यावरती काहीही उपयोग झालेला नाही. आणि तुला वाटतं की तो कधी हॅप्पी असायचा नाही, याच्या आधी तो खूप हॅप्पी असायचा, हसायचा, खेळायचा, पण आताच तो तसं वागत आहे. सुखदा म्हणते, अरे हो, पण आता झालंय तरी काय, हे तरी मला कळू दे. आणि आता त्याचा स्वभाव मी बदलते, त्याच्या चेहऱ्यावरती हास्य आणते. सुखदा म्हणते, बघ तुला एक ट्रायल दाखवायचं का? तिथे एक चहावाली असते, ती खूप चिडलेली असते सर्वांवरती. सुखदा म्हणते, आता तिला बघ मी कसं हास्य आणतो चेहऱ्यावरती. तसे म्हणून ती तिच्याजवळ जाते व तिला गुलाबाचे फूल देते व तिला म्हणू लागते, हे पहा तुम्ही सर्वांसाठी किती उन्हातान्हात उभारून सर्वांना चहा देता, सर्व लोक आनंदाने पितात, त्याच्यामुळे हे फूल मी तुमच्यासाठी आणलं आहे आणि हे डोक्यात घालून घ्या. तसे म्हणून ती तिच्या डोक्यात घालते. ती बाई खूप खुश होते व तिच्यासोबत सुखदा एक सेल्फी काढते व ते सार्थकच्या भावाला ती दाखवते. असाच सेल्फी मी सार्थकसोबतही काढेन, हे चॅलेंज आहे माझं. सार्थकचा भाऊ म्हणतो, बरं ठीक आहे, तुझी जशी इच्छा आहे तशी. इकडे आपण पाहतो सार्थक वॉचमॅनला विचारू लागतो, ती आलेली व्यक्ती गेली का? त्या मॅडम आल्या होत्या, त्या आहेत की गेल्या? तो सांगू लागतो, हो सर, तुम्हीच तर सांगितलं तिला जायला, म्हणून ती काय थांबली नाही, इथून निघून गेली ती. पुढे आपण पाहतो सुखदा घरी येते. सुधा तिला विचारू लागते, अरे काय झालं, तू लगेच आलीस ऑफिसमधून आणि गेला नाही का फिरायला? सार्थकने काय बोललं? सुखदा सांगू लागते, तो फार बिझी आहे आणि काम करत आहे त्याचं, त्याच्यामुळे मी परत निघून आले इकडे. सुखदा सांगू लागते, मला वाटलं होतं मी नाशिक येथे फिरेन, 4 दिवस तरी ॲटलिस्ट फिरून मग जाईल मी गावी, पण तसं काहीही होत नाही, मी उद्याच्या उद्याच पुण्याला निघेल आता. सुधा म्हणते, अरे तसं काही नाही, मी सार्थकला सांगेन, तो उद्याच तुला फिरवायला नेईल. सुखदा सांगू लागते, बरं ठीक आहे मग तू तसं त्याला कन्व्हिन्स कर, मग सांग काहीतरी. सुधा म्हणते, हो तो ऐकल माझं, तो आल्यावरती मी त्याला बोलेनच. इकडे आपण पाहतो सर्व लोक मीटिंगमध्ये असतात. सार्थकला सांगत असतात, आपली ती स्पर्धा आहे तिथे आपण साडी वगैरे विकलो तर खूप आपलं चांगलं होईल, मार्केटिंगसुद्धा होईल. पण सार्थकचं काही तिथे लक्षच नसतं. तो एकटाच शांत बसलेला असतो व काहीतरी विचार करत असतो. त्याला एकजण विचारतो, सार्थक सर. तसे बोलताच सार्थक जागे होतो व विचार लागतो, बरं जे काही तुम्ही स्पर्धाबद्दल बोलत आहात ते आपण बोलू आणि काय असेल ते करू. नंतरून सार्थक घरी येतो. सुधा त्याला ओरडू लागते व विचारू लागते, तू काय केलंस बरं ऑफिसमध्ये आणि काय काम केलंस तिथे, इतकं काय होतं अर्जंटली, आणि तू आता लहान आहेस का, तुला नाही कळत का कसं वागावं काय वगैरे. सुधा म्हणते, नाश्ता न करता असं निघून जातात का कोणी? सार्थक सांगू लागतो, तू नाश्ताबद्दल बोलत आहेस का? ऑफिसमध्ये जे काही घडलं ते नाही बोलणार ना? सुधा म्हणते, ऑफिसमध्ये काय झालं, ती सुखदा आली होती, तू बिझी आहेस बोलली आणि ती आली परत इकडे. इकडे सुखदा सार्थक रूममध्ये त्याला पाहून ते व्हिडिओ शूट करण्याचं नाटक करते व म्हणू लागते, मी इथे नाशिक फिरायला आला आहे, पण एका माणसामुळे माझं मूड ऑफ झालेला आहे. हे सर्व सार्थक बाहेरून पाहत असतो. सुखदा म्हणते, बरं आता आत ये, असे बाहेरून डोकावून पाहायचं नसतं. सुखदा सार्थकला सांगू लागते, बरं तू आता सॉरी म्हणायला आला आहेस ना, मग सॉरी म्हण आणि जा मग. सार्थक म्हणतो, सॉरी वगैरे मी काय म्हणायला आलेलो नाही इथे, माझं काहीही चुकलेलं नाही, तुला फक्त मी thanks बोलायला इथे आलो आहे. सुखदा म्हणते, thanks कशासाठी बरे? सार्थक म्हणतो, जे काही ऑफिसमध्ये मी तुला बोललो, तू जे आईला सांगितलेलं नाहीस, त्याच्यामुळे मी तुला thanks म्हणायला इथे आलो आहे.
सुखदा म्हणते, ते जाऊ दे, तू मला नाशिक फिरवणार ना? सार्थक म्हणतो, नाही, मला ते काय जमणार नाही. आता तेच मी किती वेळा सांगणार आहे. सुखदा म्हणते, मग नाशिक मी एकटी कशी काय बरं फिरणार? सार्थक म्हणतो, आईला घेऊन जा. तसे बोलून तो खाली येतो. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.